आपण पाहताय News18 Lokmat. विरारच्या विवांता हॉटेलमधील ज्या रूममध्ये 19 लाख रुपये सापडले ती 409 नंबरची रूम सिद्धार्थ ठाकूर या व्यक्तीच्या नावावर होती. तसंच विक्रम नावाचा व्यक्ती गेस्ट म्हणून या रूममध्ये राहत होता. याच विषयी अधिक जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
हॉटेल विवांतामध्ये ग्राउंड फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला आणि चौथ्या माळ्यावरती रूम नंबर 409मध्ये हा सगळा ड्रामा घडला. नेमकं इथे काय झालं हे आत्तापर्यंत सांगितलं. हा हॉटेलचा पोर्च आहे, इथं रिसेप्शन काउंटर आहे आणि या काउंटरमध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आले होते आणि इथं आपण जर पाहिलं तर इथं मोठा हंगामा झाला होता. आणि रूम नंबर 409 जे आहे, 409 किसके नाम पे था?
सिद्धार्थ ठाकुर।
सिद्धार्थ
ठाकुर। गेस्ट का नाम था विक्रम।
गेस्ट का नाम ये इनका क्या रजिस्ट्रेशन हुआ था, कुछ आईडी वगैरह दिया था इन्होंने?
विक्रम। आईडी लेते सर, लेकिन वो आईडी फाइल पूरा लेके गए।
कौन कौन लेके गया?
भीड़ मची थी, पता नहीं उन लोग कौन थे, कम से कम थे 5।
क्या क्या नुकसान हुआ है आपका भी? क्या क्या नुकसान हुआ, क्या क्या गया है, क्या तोड़फोड़ हुआ है?
आईडी फाइल लेके गए, रजिस्टर लेके गए, इधर पे कैश काउंटर तोड़ दिए, मेरा बैग चुरा लिए, ये पूरा तोड़ दिया, इधर शोपीस था ये सब तोड़ दिए, ये सब टूटा है सर।
आपके पास कंप्यूटर रिकॉर्ड कुछ है रूम का कि उसमें क्या उसमें दिखाया गया था कि उसका आईडी कार्ड वगैरह कुछ रिकॉर्ड है अपने पास?
कंप्यूटर रिकॉर्ड है सर उसमें नहीं है सर, हम आईडी फाइल में रखते हैं, हमारे फाइल में रखते हैं, हम कंप्यूटर में सेव नहीं करते।
जो आईडी उन्होंने दिया था वो क्या क्या आईडी दिया था उन्होंने?
आधार कार्ड दिया था, सबका आधार कार्ड ही लेता है, एड्रेस आईडी कोई भी।
फिर से एक बार नाम बताइए कि वो कौन, किसके नाम पे रूम था और गेस्ट का नाम क्या था?
गेस्ट का नाम विक्रम था और ऑप्शन में सारे में सिद्धार्थ ठाकुर लेके रखे थे।
कुछ कॉन्टॅक्ट नंबर वगैरे उनका है अभी आपके पास?
कॉन्टैक्ट नंबर रहेगा सर।
तो ही सगळी हा हॉटेलचा संपूर्ण पार्क आहे. इथे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती आणि गर्दीमध्ये सगळी तोडफोड झाली होती. मोठं नुकसान जे आहे ते यांचं केलं गेलेलं आहे आणि इथले सगळी ID फाईलची रजिस्ट्रेशन जी आहे ती सगळी फाईल जी आहे ती पूर्णपणे इथून चोरण्यात आलेली आहे अशी माहिती हॉटेलच्या स्टाफने दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीचा अजित मांढरे, News18 Lokmat, Nalasopara. Vivanta हॉटेलच्या सेकंड फ्लोअरवरती हॉल होता. त्या हॉलमध्ये कार्यकर्ते vinod tawde बसले होते आणि तिथं मोठा हंगामा केला गेला. बहुजन विकास पक्षाचे कार्यकर्ते होते, त्यांनी आरोप केला की इथं तावडे जे आलेले आहेत तिथं तावडेंनी इथं यायला नव्हतं पाहिजे आणि ते तिथं आलेले आहेत आणि त्यांनी मिटिंग घेतलेली आहे आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून पैसे वाटप केलं जातं आहे. मी आता याच हॉटेलच्या चौथ्या माळ्यावरती आहे. चौथ्या माळ्यावरती रूम नंबर 409 या रूम नंबरमध्ये जेव्हा माहिती मिळाली पोलिसांना आणि पोलिसांनी जी संपूर्ण माहिती घेतली, निवडणूक अधिकाऱ्यांनी माहिती घेतली, जी माहिती आपल्याला मिळते यानुसार या 409 रूम नंबरमध्ये ज्यावेळी झडती घेतली त्यावेळेस जवळपास 19 लाख रुपये जे आहेत ते हस्तगत केले गेले. हीच ती रूम आहे, 409 रूम नंबर जे आहे, ही संपूर्ण हा विवांता हॉटेलचा परिसर आहे आणि ही ती रूम आहे 409. ही रूम जी आहे एका महिला कार्यकर्त्याच्या नावावर आहे असं आत्तापर्यंतची माहिती आहे. अधिकृत माहिती जी आहे की ही रूम कोणाच्या नावावरती बुक होती ही माहिती आपल्याला आपल्यापासून मिळालेली नाही आहे. या रूममध्ये ही रूम आता लॉक आहे, कारण का ह्या रूममधून जे पैसे जे आहेत ते हस्तगत केले गेलेत. 19 लाख रुपये जे आहेत ते या रूममधून पोलिसांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी जप्त केलेत. याची पूर्णपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग केली गेली आहे. बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आरोप केला आहे की ह्या रूममध्ये जवळपास 5 कोटी रुपये होते आणि ते वाटण्याकरता आणले होते, पण ते 5 कोटी रुपये जे ते लपवले गेले कुठेतरी आणि फक्त 19 लाख रुपये जे आहेत हे 19 लाख रुपये जे आहेत ते या रूममधून हस्तगत केलेत. आणखीन एक माहिती की याच रूममधून एक डायरी मिळाली. आपण दृश्यात जर पाहिलं की हितेंद्र ठाकूर जे आहेत ते एक डायरी दाखवत आहेत. ती डायरी याच रूममधून मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये नावं लिहिली आहेत, कोणाला किती पैसे दिलेले आहेत ते देखील लिहिलेलं आहे. त्याचीच माहिती संपूर्ण जी आहे ही हितेंद्र ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यानुसार या रूममधून झडती घेऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग करून निवडणूक अधिकाऱ्यांनी या सगळ्या रूममधून 19 लाख रुपये आणि जवळपास 4 बॅगा ज्या आहेत त्या त्यांच्यातून हस्तगत झाल्या. पण त्या बॅगांमध्ये फक्त 19 लाख रुपये होते, 5 कोटी नव्हते. जो आरोप 5 कोटींचा आहे तो हितेंद्र ठाकूरचा आहे, पण तेवढे पैसे सापडलेले नाही आहेत. आणि हा सगळा आरोप करून रीतसर तक्रार देखील केली गेलेली आहे. कशा रीतीनं आता पुढे जाऊन या सगळ्या तक्रारीचं किंवा या सगळ्या प्रकरणाचा पुढे काय निकाल लागतो, काय याच्यावरती बोललं जातं आहे, कारण का गाडी खराब होती म्हणून हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर आणि vinod tawde एकाच गाडीतून जे आहे ते पुढे ते गेले आणि त्यांना हितेंद्र ठाकूर यांनी त्यांच्या कार्यालयाजवळ नेलं. तिथं दुसऱ्या गाडीतून पोलिसांनी त्यांच्या गाडीतून vinod tawde यांना या मतदारसंघाच्या बाहेर सोडलं. जाताना आपण जर पाहिलं असेल तर vinod tawde यांनी क्षितिज ठाकूर यांना आवाज दिला, त्यांच्याशी हात मिळवला आणि जी सर्व घटना घडलेली आहे ती घटना काय होती, काय आरोप आहेत, आरोपांना उत्तर मी पत्रकार परिषद घेऊन देईन असं vinod tawde यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण विवांता हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावरती रॉयल बँक्वेट हॉल होता, त्या हॉलमध्ये आणि चौथ्या माळ्यावरच्या 409 नंबर रूममध्ये संपूर्ण ड्रामा जो आहे तो याच दोन माळ्यामध्ये घडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीचा अजित मांढरे, News18 Lokmat, Nalasopara.
भाजपचे राष्ट्रीय नेते vinod tawde हे विरारच्या विवांता हॉटेलमध्ये पैसे वाटत असल्याचा आरोप हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांनी केला आहे. जवळपास 6 तास राडा झाल्यानंतर vinod tawde हॉटेलच्या बाहेर पडले. यानंतर त्यांच्या गाडीची तपासणी सुद्धा करण्यात आली. तावडे यांची गाडी पंक्चर करण्यात आली. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी पंक्चर केल्याचा आरोप भाजपनं केला आहे.
vinod तावडेंची गाडी आहे आपल्यासोबत. आपण जर पाहिलं की ही गाडी आहे, मर्सिडीज गाडी आहे. या गाडीतून vinod tawde आले होते आणि या गाडीची हवा काढली गेली होती, कारण का vinod tawdeतून पळून जाऊ नये म्हणून बहुजन विकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते होते. ही मर्सिडीज गाडी आहे विनोद तावडेंची, त्याच्यामध्ये हवा भरली जाते. ही बघा, ही पूर्णपणे गाडीची हवा काढली होती, कारण का विनोद तावडेचे पळून जाऊ नये. आणि या गाडीमधली आणि त्याच्यावर त्यांच्या ताफ्यातल्या गाड्या ज्या होत्या त्या ताफ्यातली गाडी जी आहे ती देखील सगळ्या गाड्यांची हवा काढली होती आणि त्यामुळे तावडे यांना जायला गाडी नव्हती. या गाडीमधून चारही टायरची हवा जी आहे ती इथल्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काढली होती. ही संपूर्ण गाडी आपण जर पाहिली तर आता ही गाडी विनोद तावडेंची आहे आणि ती गाडी त्यांना घेऊन जायची होती, पण गाडीची हवा काढल्यामुळे ती गाडी त्यांना जी आहे ती घेता आली नाही. आणि याचमुळे vinod tawde यांना हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर या दोघांनी त्यांच्या गाडीमध्ये बसवलं, त्यांच्या गाडीतून त्यांची जी शाळा, त्यांचं कार्यालय जे तिथे ते घेऊन गेले होते. त्याला गाडीची हवा कोणी काढली होती?
बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काढली हवा.
इथे vinod tawde, ही गाडी कोणाची?
तावडे साहेबांची गाडी आहे.
आणि तावडे साहेब ह्या गाडी आतमध्ये हॉटेलमध्ये होते.
होय.
मग इथून हे गाडीची हवा काढल्यामुळे तावडे साहेबांना जाता आलं नव्हतं.
हो.
हीच रूम आहे. इथे पोलीस जे अधिकारी जे आहेत ते देखील आपल्याला पाहायला मिळतात. विवांत हॉटेल होते. कोणाची?
त्यामुळे एक जबरदस्त राडा आज सकाळपासून आणि पुढचे अनेक दिवस याचे पडसाद उमटत राहतील. तिकडे पुण्यातल्या लोअर इंदिरानगर भागात भाजपचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं केला आहे. दरम्यान पैसे वाटणाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी शरद पवार गटाचे उमेदवार अश्विनी कदम स्वतः आंदोलनाला बसलेत. पैसे वाटणाऱ्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता संबंधित व्यक्ती पळून गेल्याचा दावा शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आपण ही दृश्य पाहतो आहोत, हीच ती कॅमेऱ्यात चित्रित केलेली दृश्य आहेत. या काही व्यक्ती पैसे वाटत होत्या अशा प्रकारचा आरोप आहे, पण या लोकांना पकडण्यासाठी जेव्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते गेले तेव्हा या व्यक्ती पळून गेल्या असा दावा केला जातोय. दरम्यान या सगळ्या घटनाक्रमानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या ज्या उमेदवार आहेत या भागातल्या अश्विनी कदम यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह थेट पोलीस स्टेशनच्या परिसरातच ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे.
पर्वती मतदारसंघात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासह इतर पक्षांनी केलेला आहे आणि त्या कार्यकर्त्याला पकडण्याचा देखील आम्ही प्रयत्न केला, पण तो पळून गेला. त्याच्यावरती कारवाई करा या मागणीसाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्या पर्वती मतदारसंघाच्या उमेदवार आहेत अश्विनी कदम किंवा वंचितच्या ज्या उमेदवार आहेत आणि इतर सगळे कार्यकर्ते आता बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या बाहेर जे आहेत ते ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. काय आरोप केलाय जाणून घ्या, काय नेमका आरोप आहे तुमचा, कुठं हे सगळं प्रकार चालू होता, तुम्ही आंदोलन करताय?
बिबवेवाडी पोलीस स्टेशन परिसरामध्ये आहे. सकाळपासून या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आम्ही वारंवार त्यांच्या निदर्शनास आणून देतो की साहेब, या परिसरात तक्रारी येतात लोकांच्या.